जामखेड शहरातील पंचायत समितीसमोरील वैभव ज्वेलर्स या सोन्याच्या दुकानावर दरोडा पडतो आणि याची चर्चा संपूर्ण गावभर पसरते. मात्र हा दरोडा नसून ग्रामसुरक्षा यंत्रणेने केलेली प्रात्यक्षिके होती. यामुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला.
प्रसिद्ध सोने चांदीचे व्यापारी वैभव अंबिलवादे यांच्या नगर रोडवरील पंचायत समितीच्या समोर असलेले वैभव ज्वेलर्स वर तोंडाला रुमाल बांधून आलेल्या दोघा जणांनी रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून 50 तोळे दागिने चोरून मोटारसायकलवर बीड रोडच्या दिशेने पळून गेले. यात नंतर तातडीने ज्वेलर्सचे मालक वैभव अंबिलवादे यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या टोल फ्री नंबर 18002703600 वर कॉल करून सर्व बाजारपेठेला सावध केले. त्यांचा कॉल ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून तात्काळ शहरातील 1500 व्यापारी, दुकानदार, कामगार यांना व पोलिसांनाही दरोड्याची माहिती मिळाली. या कॉलवरून चोरांचे वर्णन कळाले. प्रत्येकाने आपापल्या परीने सावधानता बाळगत चोरट्यांचा माग काढला. सदर चोर बीड रोडवरून साकत फाटा इकडे गेल्याचे असल्याचे कुंडल राळेभात यांनी पाहिले. त्यामुळे त्यांनी तात्काळ ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून सर्व बाजारपेठेला कळवले. तातडीने व्यापारी व पोलीस कर्मचारी यांनी या चोरांना साकत फाटा येथे जेरबंद केले. मात्र वरील सर्व घटना ही नागरिकांच्या सुरक्षेच्या कारणास्तव घेतलेली प्रात्यक्षिके होती असे नागरिकांना समजल्यावर त्यांनी सुटकेचा निश्वास टाकत पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार व त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक केले. दुकानदार, व्यापारी, कामगार, बँक कर्मचारी यांनी कायमस्वरूपी या ग्राम सुरक्षा यंत्रणेत सहभागी होण्याचे मान्य केले. दुकानात दरोडा टाकण्याच्या प्रात्यक्षिकात पोलीस कॉन्स्टेबल गणेश साने व बाजीराव सानप हे सहभागी झाले होते. यानंतर महावीर मंगल कार्यालयात ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक DK Gorde यांनी प्रात्यक्षिकानंतर सर्व व्यापारी व नागरिकांना यंत्रणेत सहभागी होण्याबाबत मार्गदर्शन केले. सदरचे प्रात्यक्षिक घेण्यासाठी जिल्हा पोलीस निरीक्षक यशू शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले.
बँक रॉबरी करून ज्यावेळेस आम्ही निघलो त्यावेळेस बीड रोडने जात असताना तर सर्व लोक आहेत ते पूर्णपणे अलर्ट असलेले आम्हाला दिसले. सर्वजण आमच्याकडे, सर्वांच्या नजर आमच्याकडे होत्या. आणि नंतर ज्यावेळेस आम्ही साखर फाट्यापर्यंत पोहोचलो तिथं एक 50 ते 60 लोक जमले होते आणि आमचे पोलीस स्टेशनचे 4 ते 5 कर्मचारी जाऊन थांबलेले होते आम्हाला पकडण्यासाठी. तर तिथं गेल्यानंतर आम्ही पुन्हा तिथे गेल्यानंतर पळण्याचा प्रयत्न केला तर तिथलं हॉटेलचे वगैरे जे कामगार होते, मालक होते, ते सर्वजण दगड घेऊन आमच्या पाठीमागे पळत होते. हे मी अनुभव घेतला स्वतः. आणि आम्हाला तिथे गेल्यानंतर आमच्या पोलिसांनी पकडलं. नंतर संजू काका आले, त्यांनी तर आम्हाला शिव्या वगैरे, त्यांच्या शिव्या पण खावं लागल्या आम्हाला, पण काही नाही. आणि नंतर मग आम्ही आलो.
आज ग्रामसुरक्षा यंत्रणेचा प्रात्यक्षिक इथे जामखेड शहरामध्ये घेण्यात आलं. ग्रामसुरक्षा यंत्रणेचा वापर प्रत्यक्षात चोरी दरोड्याच्या घटनांमध्ये कसा करायचा या पद्धतीचं प्रात्यक्षिक आज जामखेड पोलीस स्टेशनच्या वतीनं जामखेड शहरामध्ये आयोजित करण्यात आलं. त्यामध्ये 1,500 व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदवला. चोरी झाल्याबरोबर गेलेला कॉल आणि 1,500 व्यापारी सतर्क जे झाले ते सगळं जामखेड शहराने अनुभवलं. ग्रामसुरक्षा यंत्रणेचा भविष्यामध्ये अशाच पद्धतीने जलद गतीने जर वापर केला तर जामखेड शहर चोरी दरोडा मुक्त होईल आणि एक भयमुक्त वातावरण इथल्या व्यापाऱ्यांना अनुभवायला मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि प्रामुख्याने जामखेड शहरामध्ये आज आपण या ठिकाणाला ग्राम सुरक्षा यंत्रणाच्या अनुषंगानं इथे त्यांचे जे संचालक आहेत DK Gorde साहेब यांच्या आधिपत्याखाली आणि माननीय पोलीस अधीक्षक श्री ईशुशुंद साहेब यांच्या आदेशानुसार ग्राम सुरक्षा यंत्रणेची जी काही आपण आज डेमो या ठिकाणी घेण्यात आला, त्याच्या पाठीमागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश कोणतीही नैसर्गिक आपत्ती, चोरी, इतर महत्त्वाच्या ज्या काही घटना आहेत त्या घटनांवरती आळा बसावा आणि ताबडतोब जे काही गुन्हेगार आहेत ते पकडले जावेत या अनुषंगानं ही राबवण्यात आली. ही संकल्पना जी आहे ही आपले मागच्या वर्षी आहुजा वाईन्सच्या वरती जो काही त्यांचे जे पैसे पळून गेले ते 5.5 लाख रुपये, तेव्हापासून सर्व जामखेड शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी, व्यवसाय बंधूंनी याच्यामध्ये सहभागी होण्याची इच्छा प्रदर्शित केली होती आणि त्या अनुषंगानं आजचा हा डेमो घेण्यात आला आहे. आजच्या डेमोचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की सुमारे 1500 व्यावसायिक आणि व्यापारी बंधूंना एकाच वेळेस याचे ते कॉल गेलेत आणि सर्वच्या सर्व ज्यांना हे कॉल गेलेत सर्वच्या सर्व लोक रस्त्यावरती आले आणि रस्त्यावरती येऊन साधारणतः एक 25 ते 27 मिनिटांमध्ये जे चोर आहेत ते चोर ताबडतोब पकडून आणि घटनास्थळावरती आणण्यात आले आणि ह्याचं सर्वांनी ॲप्रिशिएशन केलेलं आहे. मी सर्व जामखेड शहरातील सर्व व्यापारी आणि व्यावसायिक बंधूंना विनंती करतो की त्या आपण सर्वांनी या योजनेमध्ये सहभागी व्हावं, ज्या योगे ज्या काही भविष्यामध्ये ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्या घटना आपल्याला टाळता येतील आणि एक संघपणे आपल्याला जामखेड शहर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखता येईल. सर्व जामखेड तालुक्यातील आणि पोस्ट हद्दीतील सर्व नागरिकांना एक आव्हान करतो. आता म्हणजे ह्या वर्षी कडाक्याचा दुष्काळ पडलेला आहे, उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. आपण सर्वजण एकतर बाहेरगावी जाताना आपल्या शेजारी कोणाला तरी कळवून जावं, तसेच आपण गच्चीवरती झोपतात किंवा आजूबाजूला झोपतात तर त्यावेळेस आपल्या घराची काळजी घ्यावी आणि तिथे कोणताही अनभिज्ञ माणूस तिथे येणार नाही आणि आल्यानंतर ताबडतोब गल्लीतले लोक आपल्याला तिथं अलर्ट करतील या पद्धतीची यंत्रणा आपल्याला राबवता येईल आणि ती यंत्रणा ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या मार्फतीनं राबवणं अगदी सुलभ आहे. तरी पुन्हा मी जामखेड तालुक्यातील सुद्धा जनतेला आवाहन करू इच्छितो, जे जे गावं या यंत्रणेमध्ये सहभागी होऊ इच्छितात त्या सर्वांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवावा. यासाठी इथे तालुक्याचे एक ग्रामसुरक्षा यंत्रणेचे प्रतिनिधी नेमण्यात आलेले आहेत, त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा आणि तुम्ही त्यांच्या संबंधित जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधीशी त्यांचा संपर्क साधून दिला जाईल.
प्रतिनिधी किरण रेड्डीसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.